गोष्टीचे नाव आहे वस्तूचे मोल. एका नगरीमध्ये एक श्रीमंत गृहस्थ राहत होता. त्याच्या घरात चांदीची पुष्कळ भांडी होती. ती भांडी त्याने कधीच वापरायला काढली नाही. ती भांडी तो खूप जपून ठेवत असे, कारण त्याला असं वाटायचं की जेव्हा एखादी विशेष व्यक्ती घरी येईल तेव्हा आपण ती काढूया. अनेकदा घरी एखादा सण किंवा उत्सव असे तेव्हा विशेष पाहुणेही घरी येत. पण ऐनवेळी त्याचा विचार बदलायचा आणि तो त्या भांड्यांचा वापर करणे टाळायचा. एके दिवशी एक संत महात्मा त्याच्या घरी आले. त्याने विचार केला की आज आपण या महात्म्यांना चांदीच्या ताटामध्ये भोजन वाढायचं. परंतु संत महात्म्यांची साधी राहणी पाहून त्याचा विचार बदलला. त्याने विचार केला की चांदीची भांडी खूप किमती आहेत. गावोगावी भटकणाऱ्या या महात्म्यासाठी ती कशाला काढायची? नाहीतरी त्यांना त्याचे मोल काय कळणार? एखादी श्रीमंत असामी आली तर त्यांच्यासाठी ही भांडी काढू. काही दिवसांनी एक धनाढ्य व्यापारी त्याच्या घरी काही कामासाठी आला. त्या व्यापाऱ्याला भोजन वाढण्यासाठी त्या व्यक्तीने चांदीची भांडी बाहेर काढण्याचा विचार केला. पण जेव्हा गप्पांच्या ओघात त्याला कळलं की या व्यापाऱ्याला व्यापारात खूप नुकसान झालं आहे, तो कर्जबाजारी देखील झालेला आहे, तेव्हा लगेच त्याचा विचार बदलला. अरे, हा तर आपल्या तोलामोलाचाही नाही, मग कशाला याच्यासाठी चांदीची भांडी काढायची? त्या कंजूस व्यक्तीने ती भांडी पुन्हा कपाटात ठेवून दिली. अशा रीतीने अनेक वर्षे निघून गेली, पण ती चांदीची भांडी काही त्याने वापरायला काढली नाहीत. शेवटी वर्षानुवर्षे कपाटात राहिल्यामुळे ती भांडी काळी पडली. एके दिवशी अचानक त्याचा मृत्यू झाला. पुढे त्याच्या तरुण मुलाने विवाह केला. त्याची पत्नी जेव्हा घरात आली तेव्हा तिने सर्व सामान व्यवस्थित लावायला घेतलं. त्यावेळी तिला कपाटात काळी ठिक्कर पडलेली भांडी दिसली.
ती भांडी चांदीची आहेत हे न समजल्यामुळे तिने सगळी भांडी काढून बोहारणीला देऊन टाकली. वस्तू कितीही मौल्यवान असली तरी ती जर वापरात नसेल तर तिचे काहीच मोल राहत नाही. म्हणून वस्तूंचा योग्य वाप तो वापर करणे आवश्यक आहे. वस्तू वापरात असेल तरच तिची किंमत आहे.